येणारे दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष आपल्यासोबत सुखसंपत्ती, आनंद, उत्साह, यश यांसारख्या बऱ्याच गोष्टी घेऊन येणार आहे. यासोबतच ग्रहण देखील घेऊन येणार आहे. या वर्षात चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण किती असतील आणि कधी असतील, सोबतच ही सर्व ग्रहण भारतातून पाहता येईल की नाही, सूतक काळ कोणता असेल, चला या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. खगोलीय माहितीनुसार येत्या वर्षात दोन सूर्यग्रहण आणि दोन चंद्रग्रहण होणार आहेत. दोन हजार चोवीसमध्ये संपूर्ण सूर्यग्रहण देखील पाहायला मिळणार आहे, ज्याची प्रत्येकजण वाट पाहत आहे. तर दोन हजार चोवीसमधील पहिलं ग्रहण नवीन वर्षातील सर्वात पहिलं ग्रहण असणार आहे सोमवार दिनांक पंचवीस मार्च रोजी. पौर्णिमेला नेहमी दिसतं तसंच हे ग्रहण दिसणार आहे. आता पहिलं ग्रहण झाल्यानंतर लगेचच चौदा दिवसांनी दुसरं ग्रहण लागणार आहे. मात्र हे सूर्यग्रहण असेल. आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सोमवारी हे सूर्यग्रहण लागणार आहे. तर तिसरं ग्रहण बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आंशिक चंद्रग्रहण लागणार आहे. हे ग्रहण वर्षातील दुसरं आणि शेवटचं चंद्रग्रहण असणार आहे. वर्षातलं तिसरं ग्रहण हे चंद्रग्रहण असणार आहे. ते अठरा सप्टेंबर रोजी होणार असून एक आंशिक ग्रहण आहे. हे ग्रहण देखील भारतातून पाहता येणार नसल्याचं सांगण्यात येत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंद्राचा फक्त एक छोटासा भाग यावेळी खोल सावलीत प्रवेश करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानंतर वर्षातील शेवटचं ग्रहण हे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये लागणार असून हे ग्रहण सूर्यग्रहण असणार आहे. योगायोग म्हणजे हे सूर्यग्रहण देखील वर्षातील पहिल्या चंद्रग्रहणाप्रमाणेच बरोबर चौदा दिवसांनी येणार आहे. दोन हजार चोवीसचं चौथं सूर्यग्रहण शेवटचं ग्रहण असणार आहे. ते कंकणाकृती असेल अशी माहिती सांगण्यात येते. जेव्हा चंद्र पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये असतो, परंतु त्यांचं पृथ्वीपासूनचं अंतर दूर असतं. चंद्र पृथ्वीपासून लांब असल्यामुळे तो लहान दिसतो, त्यामुळे त्याच्या भोवती एक रिंगासारखा आकार तयार होतो. हे ग्रहण दोन ऑक्टोबर रोजी होणार आहे. दरवर्षी कोणतं ना कोणतं ग्रहण येत असतं. ही ग्रहणं काही देशांमध्ये पाहता येऊ शकतात, तर काही देशामध्ये ती दिसू शकत नाही. शिवाय ज्योतिषशास्त्रात इतर अनेक बाबींप्रमाणेच ग्रहणांना सुद्धा फार महत्त्व दिलं गेलं. प्रत्येक ग्रहणाचे प्रत्येक राशीवर शुभ आणि अशुभ परिणाम होत असतात. ज्या राशीवर या ग्रहणाचा नकारात्मक प्रभाव पडतो त्या राशीच्या व्यक्तींना बरीच नुकसानही सहन करावे लागते. तर याविरुद्ध ज्यांच्या राशीवर त्यांचा सकारात्मक प्रभाव पडतो त्यांना भरभरून यश आणि सुखसमृद्धी मिळत असते. ज्योतिषांच्या मते जेव्हा सूर्य पृथ्वी आणि चंद्राच्या मध्ये येतो तेव्हा चंद्रग्रहण होतं. यावेळी पृथ्वीवर राहूचा प्रकोप वाढतो. आता राहूचा प्रकोप का वाढतो तर धार्मिक ग्रंथात याची माहिती आढळते. धार्मिक ग्रंथानुसार सर्व देव अमृत पीत असताना सूर्य आणि चंद्रदेवांनी रूप बदलून आलेल्या स्वरभानू या राक्षसाला ओळखलं होतं. त्यांनी लगेचच ही माहिती मोहिनीच्या रूपात असलेल्या भगवान श्री विष्णूंना दिली.
भगवान श्रीहरी विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्रानं स्वरभानूचं डोकं त्याच्या शरीरापासून वेगळं केलं. मात्र तोपर्यंत स्वरभानूनं अमृत प्यायलं होतं आणि ते त्याच्या घशात अडकलं. त्यामुळे स्वरभानूचा मृत्यू झाला नाही. हे पाहून भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वरभानूचं मस्तक आणि धड विरुद्ध दिशेनं फेकलं. त्यामुळे राहू आणि केतू दोघेही वक्री चालतात. तेव्हापासून राहू आणि केतू सूर्य आणि चंद्रदेव यांना आपले शत्रू मानतात. जेव्हा राहू केतू सूर्य किंवा चंद्राला वेढतात तेव्हा ग्रहण होतं असं म्हणतात. ग्रहण काळात कोणतंही शुभ कार्य करण्यास शास्त्रामध्ये निषिद्ध आहे. याचबरोबर ज्योतिषांच्या मते दोन हजार चोवीस वर्षाचं पहिलं ग्रहण फाल्गुन पौर्णिमेला होणार आहे. सोप्या शब्दात होळीच्या तारखेला चंद्रग्रहण होणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये पंचवीस मार्च रोजी होळी आहे. चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे सूतक वैध ठरणार नसल्याचंही सांगण्यात येत आहे. ग्रहण काळात सूतकाचं विशेष महत्त्व आहे. सूर्यग्रहणातील सूतक बारा तासांचं असतं, तर सूतक सूर्यग्रहणाच्या बारा तास आधी सुरू होतं. त्याचवेळी चंद्रग्रहण दरम्यान सूतक नऊ तास चालतं. जर चंद्रग्रहण दिसत नसेल तर सूतक पाळलं जात नाही. तर ज्योतिषीय गणनेनुसार दोन हजार चोवीस सालचं पहिलं चंद्रग्रहण चार तास छत्तीस मिनिटे चालणार असल्याचं सांगण्यात येत आहे. चंद्रग्रहण भारतीय वेळेनुसार सकाळी दहा वाजून चोवीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून एक मिनिटांपर्यंत असणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार नाही असं असूनही ग्रहण काळात शास्त्राचं पालन नक्की करावं असंही सांगण्यात येत आहे. कारण धार्मिक दृष्टिकोनातून कोणतंही ग्रहण, मग ते सूर्यग्रहण असो वा चंद्रग्रहण, शुभ मानलं जात नाही. तर ग्रहणाच्या वेळी अनेक प्रकारच्या नियमांचं पालन करणं आवश्यक असतं. ग्रहण काळात गर्भधारणेसंदर्भात अनेक प्रकारच्या गोष्टी प्रचलित आहेत आणि गर्भवती महिलांना ग्रहण काळात खूप काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो. शिवाय घरात साठवलेल्या पाण्यात तुळशीपत्र टाकण्याचाही सल्ला दिला जातो. पवित्र नद्यांमध्ये स्नान करून यथाशक्ती दान करण्यासही सांगितलं जातं. चंद्रग्रहणादरम्यान संयम राखून जप ध्यान केल्यानं अनेक पटींनी पुण्य लाभतं असंही म्हटलं जातं. ग्रहण पूर्ण झाल्यावर सूर्य किंवा चंद्र ज्याचं ग्रहण असेल त्यांचे शुद्ध बिंब बघून भोजन करावं असं म्हणतात. याचबरोबर ग्रहणात डोक्यावर तेल लावणं, भोजन तयार करणं किंवा सेवन करणं वर्जित मानलं गेलंय. या दरम्यान खाद्यपदार्थ पूर्णपणे विषारी होऊन जातात असंही म्हणतात. चंद्रग्रहणादरम्यान वातावरणात बॅक्टेरिया किंवा संक्रमणाचा प्रकोप वेगानं वाढत असून अशात अन्न सेवन केल्यानं संक्रमणाची शक्यता जास्त वाढते. शिवाय हिंदू शास्त्राप्रमाणे कोणत्याही चंद्रग्रहणाचा प्रभाव व्यक्तीवर झाला असेल तर तो पूर्ण एकशे आठ दिवसापर्यंत राहतो असं सांगण्यात येतं. याचबरोबर कोणतंही ग्रहण असो, हे संपल्यानंतर लगेचच काही गोष्टी करण्यास आवर्जून सांगितल्या जातात. पहिली गोष्ट म्हणजे सूर्यग्रहण संपल्यानंतर घराची स्वच्छता करावी. त्यानंतर घरामध्ये गंगाजल शिंपडावं. असं केल्यानं घरातील नकारात्मकता दूर होते असं सांगितलं जातं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सूर्यग्रहण संपल्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी स्नान करावं.
कारण असं म्हणतात की ग्रहणाचा काही व्यक्तींवर शुभ प्रभाव पडतो तर काही व्यक्तींवर अशुभ प्रभाव देखील पडतो. ज्या व्यक्तींना काही कारणास्तव स्नान करणं शक्य नसेल त्यांनी फक्त गंगाजल शिंपडावं असंही सांगितलं जातं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रहण संपल्यानंतर घरातील देवी देवतांच्या मूर्तीही स्वच्छ करून गंगाजल शिंपडावं. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रहणानंतर दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. असं म्हणतात की दान केल्यानं जीवनात सुखसमृद्धी येते. त्यानंतर पाचवी गोष्ट म्हणजे ग्रहण संपल्यानंतर कुश किंवा तुळशीची पानं अन्नपदार्थात टाकावी. यामुळे ग्रहणाआधी शिजवलेलं अन्न ग्रहणानंतर वाया जात नाही. यामुळे अन्नाचा अपमान देखील होत नाही. तर अशा प्रकारे दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष आपल्यासोबत सुखसंपत्ती, आनंद, उत्साह, यश यांसारख्या बऱ्याच गोष्टी सोबत घेऊन येणारच आहे. त्याचसोबत सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण अशा प्रकारचे दोन सूर्यग्रहण आणि दोन चंद्रग्रहणसुद्धा आपल्यासोबत घेऊन येणार आहे. हे सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण कधी असतील, भारतातून ते पाहता येतील की नाही, सूतक काळ कोणता असेल, या सर्व प्रश्नांची माहिती या व्हिडिओमधून देण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. याही व्यतिरिक्त सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणासंबंधित काही प्रश्न तुम्हालाही पडले असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.